अगदी कापसासारख्या मऊसूत, हलक्या फुलक्या आणि पांढऱ्या शुभ्र इडल्या आज आपण बनवणार आहोत. खास ऑथेंटिक साऊथ इंडियन पद्धतीने इथे मी ह्या इडल्या बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत, मस्त स्पॉन्जी झालेल्या आहेत. याला आतपर्यंत जाळीसुद्धा मस्त पडते आणि थंड झाल्यावर सुद्धा ह्या इडल्या अशाच मऊसूत राहतात, अजिबात कडक होत नाही किंवा मग वातड्या होत नाहीत. तर अशा पद्धतीच्या परफेक्ट मऊ लुसलुशीत इडल्या बनवण्यासाठी साहित्य कोणतं वापरायचं आहे, साहित्याचं नेमकं प्रमाण किती घ्यायचं आहे, तसंच थंडीच्या किंवा मग पावसाळ्याच्या दिवसात बॅटर परफेक्टली फर्मेंट करण्यासाठी काय करायचं यासाठीच्या बऱ्याच साऱ्या टिप्स तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर इथे आपण इडलीसाठी लागणारे डाळ तांदूळ भिजवून घेणार आहोत. तर तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत त्यानुसार तुम्ही एखाद्या भांड्याचं प्रमाण ठरवायचं आहे आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. इथे मी हा पेला घेतलेला आहे आणि ह्या पेल्याने आपण सुरुवातीला तांदूळ मोजून घेणार आहोत. तर इथे मी तीन पेले तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ घेताना आपल्याला अगदी भरगच्च पेला भरून घ्यायचा आहे, म्हणजे शिगोशिग पेला भरायचा आहे तांदळाचा. जसं की मी सुरुवातीला म्हटलं की इथे मी आज ऑथेंटिक साऊथ इंडियन पद्धत वापरणार आहे, त्यामुळे इथे मी हा इडली राईस वापरलेला आहे. हा राईस तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल आणि इडली राईस नसेल तर याऐवजी तुम्ही कुठलाही जुना आणि जाड तांदूळ वापरू शकता किंवा रेशनचाही तांदूळ वापरू शकता. त्यानंतर इथे मी सारख्याच पेल्याने एक पेला हा गोटा उडीद घेतलेला आहे आणि उडीद डाळ घेताना आपल्याला सपाट वाटी घ्यायची. तांदूळ आपण भरगच्च वाटी मोजून घेतले होते, त्या तुलनेत उडीद डाळ मात्र आपल्याला सपाट वाटी घ्यायची आहे. तर साऊथ इंडियन जे लोकं असतात ना ते इडली किंवा मग मेदूवडे करण्यासाठी हा गोटा उडीदच वापरतात आणि त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान येतो, त्यामुळे इडल्या आपल्या मस्त मऊसूत होतात. जर हा गोटा उडीद नसेल तर तुम्ही नॉर्मल उडदाची डाळ जी येते आपली स्प्लिट ती वापरली तरीही चालेल. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते. तर इथे आपल्याला डाळ धुताना एकदम चोळून धुवायची नाही, अगदी हलक्या हाताने आणि दोन वेळा फक्त आपण ही डाळ धुवून घेणार आहोत. तर हे बघा, डाळ माझी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता मी तांदूळ धुवून घेते. तांदूळ मात्र आपल्याला तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यातलं जे काही पावडरचं पाणी आहे किंवा मग तांदळाचा जो काही स्टार्च असतो तो स्टार्च पूर्णपणे निघून जाईल आणि आपलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे क्लिअर निघेल इतपत आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, चोळून चोळून हे पाणी पूर्ण क्लिअर निघेल तोवर मी धुवून घेतलेला आहे. तर हे बघा, इथे जवळपास एक तीन ते चार पाण्याने मी हा तांदूळ धुतलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हे जे पाणी आहे हे पूर्ण क्लिअर आहे. तर अशा पद्धतीने आपला हा तांदूळसुद्धा धुवून झालेला आहे. आता मी डाळीत पाणी टाकून घेते. तर डाळीत पाणी टाकताना इथे आपल्याला भरपूर पाणी वापरायचं आहे, कारण हा गोटा उडीद आहे आणि हा भिजल्यानंतर अगदी डबल होतो, त्यामुळे भरपूर पाणी टाकायचं आहे. आणि ह्या डाळीत टाकलेलं जे पाणी आहे ना ते आपल्याला नंतर दा डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरायचे, त्यामुळे सुरुवातीलाच भरपूर पाणी टाका जेणेकरून नंतर आपल्याला हे पाणी पुरेसं होईल. या डाळीतच मी एक चमचा मेथी दाणे टाकून घेतले होते. आता आपण ही डाळ तांदूळ सहा ते सात तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तर जवळपास इथे सहा ते सात तास झालेले आहेत. सहा ते सात तासानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ आणि तांदूळ दोघंही व्यवस्थित भिजलेले आहे. डाळसुद्धा डबल झालेली आहे साईजने आणि मस्त मऊसूद भिजलेली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहे. तर ज्या पेल्याने मी डाळ आणि तांदूळ मोजून घेतले होते सारख्याच पेल्याने एक पेला इथे पोहे घेतलेले आहे. रोजच्या वापरातील कांदा पोह्यांचे जे पोहे असतात तेच पोहे इथे मी वापरलेले आहे. आता हे पोहे आपण एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पोहे इडलीत टाकल्यामुळे आपली जी इडली आहे ना ती छान मऊसूत बनते आणि थंड झाल्यावर सुद्धा मऊसूतच राहते. तर हे बघा, पोहे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पोह्यातलं जास्तीचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पोहे भिजताय तोवर आपण सुरुवातीला डाळ दळून घेणार आहोत. तर हे जे पाणी आहे ना हे तुम्ही वेगळं काढून ठेवू शकता किंवा मग पातेल्यातच अशा पद्धतीने डाळ वेगळी करून घ्यायचे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यात ही डाळ काढून घेते. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे जे डाळ भिजवलेलं पाणी आहे तेच आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. म्हणून इथे मी डाळीतलंच साधारण एक ते दोन चमचे पाणी ह्या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला एकदम स्मूथ फिरवून घ्यायची आहे. सुरुवातीचे काही सेकंद मी पल्स मोडमध्ये फिरवलं आहे आणि नंतर रेग्युलर मिक्सर फिरवून आपल्याला अशा पद्धतीने एकदम मेणासारखी गुळगुळीत अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर ही डाळ माझी इथे वाटून झालेली आहे. आता ही डाळ आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत आणि राहिलेली जी बॅच आहे ती सुद्धा डाळीचंच थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला एकदम स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण डाळ भिजवलेलं पाणी इडली बॅटर तयार करण्यासाठी वापरतो तेव्हा आपलं जे बॅटर आहे ते एकदम परफेक्टली फर्मेंट होतं. मग त्यात तुम्हाला वेगळा सोडा, इनो वगैरे वापरण्याची गरज अजिबात पडत नाही आणि इडल्यासुद्धा खूप सॉफ्ट अगदी हलक्या फुलक्या बनून तयार होतात. तर हे बघा, राहिलेली बॅचसुद्धा मी अशाच पद्धतीने एकदम बारीक अशी मिक्सरला वाटून घेतली होती. आता मी तांदूळ वाटून घेते. तर तांदळातलं जास्तीचं पाणी मी काढून घेतलं होतं आणि थोडेसे तांदूळ आपण मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आहेत. सुरुवातीला जे पोहे भिजवून ठेवले होते त्या पोह्यातले सुद्धा थोडेसे पोहे मी तांदळातच काढून घेतलेले आहे आणि डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ते थोडंसं पाणी आपल्याला यात टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. तांदूळ मिक्सरला फिरवताना आपल्याला थोडेसे रवाळ फिरवायचे आहे. डाळ एकदम स्मूथ आणि तांदूळ रवाळ असे फिरवायचे आहे. तर हे बघा, मी तुम्हाला थोडंसं याचं टेक्स्चर दाखवते. हाताला थोडेसे किंचित रवाळ लागले पाहिजे अशा पद्धतीने आपण हे तांदूळ मिक्सरला फिरवणार आहोत. म्हणजे जी इडली आहे आपली ती घट्ट होत नाही किंवा मग गचका होत नाही. तर अशा पद्धतीने हे तांदूळ मी दळून घेतलेले आहे. आता हे तांदूळसुद्धा आपण सेम पातेल्यात काढून घेणार आहोत आणि राहिलेले जे तांदूळ आहे ते सुद्धा मी बॅचेसमध्ये पोह्यांसोबत दळून घेणार आहे. थोडं थोडं डाळ भिजवलेलंच पाणी वापरायचं आहे.
आणि त्या पाण्यातच आपल्याला हे तांदूळ दळून घ्यायचे. तर इथे मी थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये हे बॅटर तयार करून ठेवते, त्यामुळे जवळपास इथे मला तीन ते चार बॅचेसमध्ये हे तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे आणि तीन ते चार बॅचेसमध्ये पोहेसुद्धा अशा पद्धतीने थोडे थोडे डिवाईड करून घेतलेले आहे. तर हे बघा, सगळं बॅटर इथे माझं तयार झालेलं आहे. सगळे डाळ आणि तांदूळ मी इथे वाटून घेतलेले आहे. आता हे वाटलेले डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, अगदी तळापासून ढवळायचे, कारण उडदाची जी डाळ असते ती थोडीशी चिकट असते आणि ती तळाशी घट्ट बसते, त्यामुळे अगदी तळापासून ढवळून व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल हे जे बॅटर आहे हे मला अजून थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मिक्सरचंच भांडं धुवून मी यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर साधारण इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इथे तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जेव्हा तुम्ही हे जे बॅटर आहे ते इडलीसाठी करणार असाल तर या इडली बॅटरची जी कन्सिस्टन्सी असते ती आपल्याला सुरुवातीलाच ॲडजस्ट करून घ्यायची. म्हणजे बॅटर फर्मेंट झाल्यानंतर आपण यात पाणी टाकणार नाही आहे, जे काही पाणी किंवा जे काही कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही सुरुवातीलाच ॲडजस्ट करून घ्यायची. तर हे बघा, मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं होतं, मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर हे बॅटर अशा पद्धतीने पातेल्यात ओतलं की ते लगेचच खालच्या बॅटरमध्ये मिसळतंय आणि वेगळी अशी याची रिबीन वगैरे पडत नाहीये. किंवा मग दुसरी पद्धत हे बघा, अशा पद्धतीने चमचा आपला पूर्ण कोट होतोय आणि चमच्यावर बोटं ओढलं की त्याच्या रेषा पडतायत, अशा पद्धतीचे आपल्याला हे बॅटर हवंय. तर इथे आपल्या इडलीसाठी लागणारं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर मी तळापासून ढवळून जवळपास एक सात ते सात मिनिटांसाठी फेटून घेणार आहे. इडली बॅटर परफेक्टली फर्मेंट होण्यासाठी ही सुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे. त्यामुळे डाळ तांदूळ दळल्यानंतर अशा पद्धतीने यामध्ये बुडबुडे फॉर्म होत नाही तोवर हे फेटून घ्यायचे. अशा पद्धतीने जेव्हा आपण बॅटर फेटून घेतो तेव्हा त्या बॅटरमध्ये हवा भरल्या जाते आणि आपलं जे इडली बॅटर आहे ना ते एकदम छान फर्मेंट होतं. यात वेगळा इनो किंवा मग सोडा टाकण्याची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. तर हे बघा, जवळपास इथे मी सहा ते सात मिनटं हे बॅटर फेटून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल यात बाजूने तुम्हाला बुडबुडे दिसत असतील. तर आता थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसात इडली बॅटर परफेक्टली फर्मेंट होण्यासाठी तुम्हाला मी आणखी एक ट्रिक सांगते. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कांदा घ्यायचा आहे, त्या कांद्याची साल काढायची आहे आणि स्वच्छ धुवून इडली बॅटरमध्ये टाकायचा आहे. कांदा उष्ण असतो आणि कांद्याच्या उष्णतेमुळे थंडीच्या दिवसात किंवा मग पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा आपलं इडली बॅटर एकदम छान फर्मेंट होतो. तुम्हाला याला उबदार जागी ठेवण्याची गरज नाही किंवा मग ब्लँकेटमध्ये गुंडाळण्याची गरज नाही, गरम पाण्यात ठेवण्याची गरज नाही. अगदी असंही तुम्ही हे बॅटर ठेवलं तरी परफेक्टली फर्मेंट होतं आणि अजिबात कांद्याचा वास कुठेही ह्या बॅटरला लागत नाही. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला हे बॅटर दाखवते. तर इथे मी रात्री झोपण्यापूर्वी जे पातेलं आहे ते कढाईत ठेवलं होतं, कारण जेव्हा जेव्हा मी इडली बॅटर तयार करते तेव्हा तेव्हा ते अशाच पद्धतीने ओव्हरफ्लो होतं आणि खाली येतं, किचन ओट्यावर येतं. त्यामुळे मी आठवणीने त्यात कढाई ठेवते. तर हे बघा, आता मी हा कांदा काढून घेते. ह्या बॅटरला अजिबात कुठेही कांद्याचा वास लागत नाही. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप उपयोगी पडेल.
तर हा जो कांदा आहे हा कांदा तो अजिबात नरमसुद्धा पडत नाही, त्यामुळे हा कांदा तुम्ही धुवून सांबारसाठी किंवा मग एखाद्या कुठल्याही भाजीसाठी चटणीसाठी सुद्धा वापरू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते किती मस्त फर्मेंट झालेलं आहे, अगदी साईजने डबल टिब्बल झालेलं आहे आणि एकदम छान हलकं फुलकं झालेलं आहे. तर हे आता हे जे बॅटर आहे ना हे सुद्धा मी कढाईतच काढून घेते, कारण ते पातेल्यात बसणार नाही. तर सगळं बॅटर इथे मी कढाईत ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकत असाल बॅटरला सुद्धा किती छान मस्त अशी जाळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीचं जर बॅटर असेल ना तर इडल्यासुद्धा आपल्या एकदम परफेक्ट आणि मस्त मऊसूत बनतात. तर हे बघा सगळं बॅटर इथे मी कढाईत काढून घेतलं होतं. अगदी हलक्या हाताने आपल्याला आता हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर यात जी काही जाळी फॉर्म झालेली असते ती जाळी न काढता किंवा मग यात जी काही हवा भरल्या गेलेली असते ना ती हवा न काढता आपल्याला अगदी हलक्या हाताने हे बॅटर मिक्स करायचं आहे. आणि जेवढी गरज असेल तेवढं बॅटर तुम्ही दुसऱ्या एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे राहिलेले जे बॅटर आहे ते फ्रीजमध्ये एक चार ते पाच दिवस आरामात टिकतं. तर हे बघा मला जेवढी गरज होती तेवढं बॅटर मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं होतं. आता यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि साधारण एक ते दीड चमचा इथे मी आता यात तेल टाकून घेणार आहे. जेव्हा आपण इडली तयार करताना तेल टाकतो ना तर आपल्या ज्या इडल्या आहेत त्या अगदी संपेपर्यंत छान मऊसूत राहतात. सेम पद्धत तुम्ही ढोकळा करताना किंवा मग केक करताना अनुभवलेली असेल, कारण ढोकळा किंवा मग केक छान सॉफ्ट व्हावा यासाठी आपण त्यात तेल टाकतो. त्यामुळे इडल्या करताना सुद्धा इडली बॅटरमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या ज्या इडल्या असतात ना त्या अगदी संपेपर्यंत सकाळी केलेल्या इडल्या संध्याकाळी सुद्धा सॉफ्ट राहतात. तेल आणि मीठ टाकल्यानंतर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. तर आता मी इडली प्लेटला तेल लावून घेते. सुरुवातीला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या इडल्या आहेत त्या खाली पात्राला चिकटणार नाही. तर हे बघा सगळ्या इडली प्लेट्सला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्यात इडली बॅटर टाकून घेणार आहोत. तर इडली बॅटर टाकताना आपल्याला अगदी भरगच्च भरायचं नाही आहे, थोडंसं कमीच बॅटर आपल्याला यात टाकायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण इडल्या वाफायला ठेवतो तेव्हा त्या इडल्यांना भरपूर जागा मिळते आणि त्या मस्त फ्लफी आणि सॉफ्ट बनतात. सुरुवातीला जर तुम्ही जास्त बॅटर ह्या इडली प्लेट्समध्ये फिल केलं तर त्यांना पुरेशी जागा मिळत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्या ज्या इडल्या आहेत त्या हार्ड होतात किंवा मग कडक होतात. तर हे बघा सगळ्या इडली प्लेट्समध्ये इथे मी बॅटर टाकून घेतलेलं आहे. इडली बॅटर फिल करण्या अगोदरच इथे एका साईडला मी इडली पात्रात पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता यात मी एक छोटी लिंबाची फोड टाकून घेतलेली आहे, जेणेकरून इडली पात्र काळं पडणार नाही. आता यात आपण इडली प्लेट्स ठेवून घेणार आहोत. तर इडली प्लेट्स ठेवताना आपल्याला अशा पद्धतीने अरेंज करायचे आहे, म्हणजे जे इडली प्लेटचे जे होल असतात ना ते इडलीवर आले पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे म्हणजे खालच्या इडलीवर वरच्या इडली प्लेट्सचे होल आले पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे इडली प्लेट्स अरेंज करणार आहोत. अशा पद्धतीने इडली प्लेट्स अरेंज केल्यात की जे वाफेचं पाणी आहे ते खालच्या इडलीवर पडत नाही आणि मग इडल्या ओल्या होत नाही. तर हे बघा सगळ्या इडली प्लेट्स मी इथे झिगझॅग पद्धतीने ठेवून घेतलेल्या आहे. आता यावर झाकण ठेवते आणि जवळपास एक दहा ते बारा मिनिटासाठी आपण ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. दहा ते बारा मिनिटानंतर आपण ह्या इडल्या चेक करूया. तर हे बघा, एकदम परफेक्टली आपल्या इडल्या वाफे भरलेल्या आहेत. याला अजिबात कुठेही ओलावा आलेला नाही आहे. तर दहा ते बारा मिनटं इडली वाफण्यासाठी पुरेसे असतात. त्यापेक्षासुद्धा जास्त वेळ आपल्याला इडल्या ठेवायच्या नाही आहे, नाही तर मग त्यामुळे सुद्धा इडल्या आपल्या हार्ड होतात. तर आता लगेचच मी यातल्या सगळ्या इडली प्लेट्स काढून घेतलेल्या आहे आणि थोड्याशा कोमट असतानाच यातल्या आपल्याला इडल्यासुद्धा काढून घ्यायच्या आहे. खूप जास्त वेळ इडल्या इडली प्लेटमध्ये ठेवल्या तर मग त्या प प इडली प्लेट्सला पकडून ठेवतात. तर हे बघा, ह्या इडल्या मी आता डिमोल्ड करून घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज आपल्या ह्या इडल्या निघताय आणि मी ज्या पद्धतीने इडल्या काढते त्याहून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की ह्या इडल्या किती मऊसूत झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट आपल्या ह्या इडल्या बनवून तयार होतात. अगदी कापसासारख्या मऊसूत पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवून तयार होतात. तयार केलेल्या इडल्या कॉटनच्या कपड्यावर काढायच्या, जेणेकरून त्यात ओलावा येत नाही आणि इडल्या आपल्या अगदी संपेपर्यंत छान मऊसूत राहतात. तर इथे मी घेतलेल्या प्रमाणात जवळपास पन्नास ते पंचावन्न इडल्या तयार झाल्या होत्या. तर इथे आपल्या ह्या एकदम मस्त अशा मऊसूत इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तयार इडल्या तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत सर्व करू शकता. तर सांगितलेल्या टिप्स फॉलो करून ह्या इडल्या नक्की करून बघा, कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.